काय रे दिसतच वाटतं काय ना,
काय काय नाही तर पांढरा दिसायला लागला म्हणून
म्हणून मी बघतोय तात
वाटू का आता फसवता
फसवता फसवता दिशाभूल करता आमची.
फसवता. दिशा काहीतरी भूल होता संदीप भाई जवळपास होत काहीतरी.
हम्म, आई आप- काय दिसतच नाही.
भुतूर जाऊन बघ
तर म्हणजे आप काळोख मेले दिसतात. आप काळो का भुतूर मी ते वाटतं जाऊ काय
दिसत नाही काय कोयता नाही.
तुझं काम होतं ना.
होणार. हम्म. अरे वा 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 बाबले ये ही बघ संदीपाचं लक्ष बघ कैसू.
चला चला
येस येस येस
ही बघ ह्यापासून हो.
काम काढतो
हात बबल्या बघून घाल
कोण नसता रे.
तरी पण. <laughs> बघा प्रेक्षकांनो, तुमचा मन भरला असा अळंबी बघून.
कशी आम्ही आम्ही काढता होती बघा बघा.
विनू बाबा बघ ही बघ गावली. विनू बाबा बघ ही बघ गावली.
हे संदीप डेंजर हा, विकत हवी असली तर याच्याकडे मिळतं, पण सतराशे रुपये किलो त्याच्याकडे अळंबी. <laughs>
किलोभर गावतात नाही.
पण तो म्हणता माकाच आधी माकाच पुरत नाहीत आताशी, दान भागत नाही.
खाऊन माझी धान भागत नाही. विकणार काय आम्ही
बबलू आता काढी ही बघ हो. <laughs>
एका मेल्यात सगळीकडे अळंबीच दिसायला लागली आता.
आता एकदा दिसली की अळंबीच दिसतली. एकदा मला काढली ना स्वप्नात पण अळंबी येऊ लागली.
स्वप्नात
तर चला मंडळी, तर आता आपण चाललो अळंबी शोधू. अळंबी संदीप मी आणि बबलू अळंबी बघता वाय. जरा जेवण बिवून झाला मागाशी.
जरा फेरफटके मारून
हे लय लांब हा,
तुम्ही पुढे चला.
लय लांब हा. होय आम्हीच पुढे जाणार.
लय लांब नाही
मग दाखवू नाही का तोडीत नाही.
असं.
होय ना रे,
हा नाही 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 काही काही त्याच्यात नाही.
गावठी अशा बोंबाड्यावर चल खय तो.
तो माफ झाला
तुमच्याकडे साड्यावर भरपूर येतात पण.
इकडे येतो त्या टेंबापासून मॉप येतो लागलं इकडे पण येतो पण ती
हम्म. जागे माहिती असले मग काय टेन्शन नाही ना.
हा मग मग काहीतरी फिरायला उपयोग नाही नसतं जाऊ का अळब्यांचा कसा फिरवतच मारा घ्यायचा.
हम्म.
गावली ना मग काय वाटत नाही. नाही गावली की डोक्यावर म्हणजे दुखतो दुखतो सगळं सगळं बेंदूला
हम्म.
रानबा आधी का वाढला तसा रा
एकदा थंय मधीच काढलं जाईल एकदा त्या का बांधा का
होय. हा मग तो
म्हणजे गेल्या वर्षी. हा
गेला
हय काहीतरी बांधा घेत रे, हय अशी वाटतं.
काय दिसत नाही. पिली असती तर लय दिसली असती, एक तरी पांढरी कळी दिसली असती.
हो
वर इलेली ना
हा की समजायचं मग बाजू आजूबाजू येतात. होय होय येतात ते.
ख
होय होय होय.
एवढ्या लांब ना तुका दिसणार.
असं तरी होय न्हू.
एका भोमाड्यार तरी दाखव खंय असती ती. <laughs> यंदा अळंबी दिसली नाही.
होय काय दिसत नाही.
इकडे भोंबाडी मॉप होता मात्र.
होय बाबाडी भला योग काय
तुमच्यासाठी मित्रांनो अळंबी दाखवसाठी बघा काय चालला पराक्रम चाललेत बघा.
ती रान काढता होता बघ.
रान काढूचा लागता आमका असं चला.
ह्या बघ, एका वळ्याची पानं ही बघ,
हा ते
एका वेळेची माहिती हय येतात ना ती बघ मोठी रे.
ही बघ, एक दोन, हा बघ, हा बघ मोठे, ही बघ,
आड होई
होय रे होय मोठी हो. आमच्या आग्रात येतात भराड्यात.
हा
हा बघ, त्या बघ तकडे, ती बघ भूतू केवढी
होय रे हो.
हा बा होय बा पाय बोल.
नाही तर पायाक काटो लागायचा तो बघ उतरता बघ एक
आणि इलाव कशा का आम्ही काढताव काय हो ना
असाच असता ता.
काय गावात तर घेऊचा मग.
ही बघा एकावळ्याची पानं बघा खंय.
एकावळी किती असते
एकावळी एकावळी माहिती आहेत त्यांका बऱ्याच जणांका, तरी नवीन सबस्क्रायबर त्यांका माहित आहेत.
एकावळी
आमच्याकडे ही बघा याची भजी करतात.
असं पान करून
पडला खय.
हे बघा एकच पान येतात काय बघा एकावळा धर.
एक कावळा.
हा बघ, हा बघ,
हा दोनच
हे बघ हय दोन ही बघ.
या मुळापासून याकच पान.
ह्या बघा हा बघा
ह्या बघ.
ह्या बघा एकच मूळ असतात एका. धर बाबल्या भजी तरी करीत आहोस.
ते काय भजी लागता भारी.
हम्म भारी लागतं. मी त्या दिवशी एकावळी दिली.
ही बघ किती,
पहिली अळमी दिलाय तुमका ती बबल्या एकावळीची पानावर कावडलेली येऊ काय मी काय भर सगळ्याची भर होता आमका.
ही बघ किती आहेत बाबले.
काढ या भजी करू घेऊन
धर भाजी करतात पण भजी एक नंबर लागतात सगळ्यात.
भजी भारी आहे. खाण्याच्या कोकणात जाऊन बघूया.
छत्रेत टाकून ठेवते.
चल अळंब्यांचं खंय बघ
हा मी आता काय
तुझ्यावर खेळा, तुका माहिती आहे सकाळची माहिती असलेली दाखव बारकी बारकी ती बघून यावी आहे.
सकाळी मी हकडे नाही गेलेला, मी तकडेच गेलेलो कॅम्प बाहेर.
हम्म
आपल्या पाण्यात पाय व्हायचं बुडूक नाही ना तुका.
ना बुडवतोय.
हो बबल्याचो पाय जर जखमे झाले तरी चलता रानात ना.
ऐकणार नाही त्याला नाही ऐकणार. आजच्या दिवशीच ऍक्सिडेंट झाला.
आजच आजच चलला.
आम्ही तुमची आवड पुरी केली.
दोन दोन वर्ष पुरी झाली.
ऐकलं बबल्याची आवड पुरी,
पायाक दोन वर्षा पुरी झाली त्याच्या नवीन पायाक.
नवीन पाय पुनर्जन्म.
बबल्याची आवड.
त्या दगडावर नाच.
हा ते धोण्यावर पाहिजे हालात तर बघा ना.
नको मी वस्तू येतो तुम्ही त्याला.
हा
हे ये हैसून इलं असतं मेल हैसून इलं असतं सांग.
नाही हल्लो
बघा तो दगडा बिगडात गावलो जर
किती वाटतं ना रे.
पाय भियत नाही तुझो, भिजत भियत नाही.
शे मी तर भियत नाही वर पाय काय भितलो
तिकडे आवची लावतो ती माझी असं फिरत दिसतच नाही.
बुतूर जाऊन बघ.
म्हणजे काय काय ह्या काळोख मेला दिसतात. ह्या काळो का भूतूर मी ते वाटतं जाऊ काय
दिसत नाही काय कोयता नाही.
कोयता गेलो लब्यांना असतो. मी नाही ह्याच्यात बघितलं
हात हलवी दिलास
युट्यूबवर दाखवतात ना तुझं काम होतं ना.
होणार. हम्म.
बघ बघ बाबले.
अरे वा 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 बाबले ये ही बघ संदीपाचं लक्ष बघ ऐसू.
ये ये ये
चला चला
येस येस येस.
थांब थांब ये बघा
चला
काढ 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 काढ. काय का पिशी नाही काय नाही मला
छत्री आहे.
छत्रीत टाक.
बघलं लक आमचा काय आता.
लक म्हणजे आम्ही उगीच नाही येत.
हेच गेल्या वर्षी मी काढलेलं हो तू
आम्ही मी होतो इथं बा.
बघा प्रेक्षकांनो, तुमचा मन भरला असा अळंबी बघून.
कशी आम्ही आम्ही काढता होती बघा बघा.
विनू बाबा बघ ही बघ आवली. विनू बाबा बघ ही बघ आवली.
चार
बघ ही बळबी
छत्रीत टाकतोय.
मी मला आलाय पण नाही पहिल्यांदा.
हे काय आता गाव गाव तरी एका जागेवर बोलतो.
वाईट का बाय होतं रे आहे ह्या साईटी न
काय रे
काढतो तो तो
माका वाटला साप बीप लावतो तुका तुका पेट्रोळा बिट्रोळा मारले ते का ही बघ ह्यापासून हो.
काम काढतो
हात बबल्या बघून घाल
कोण नसता रे.
तरी पण.
थांब थांब.
संदीप काढण्यात एक नंबर हा.
ही बघ खाल्लेला असला तर काढू नका. आपण तळून टाकलेला असला.
ही बघा अशी चलता चलता ही गमलेली आहे.
ही अशी अळंबी असतात, अशी आम्ही काढ
ह्या फुलला काय रे?
मशरूम मशरूम
ह्या फुलला चांगला.
चांगला.
ह्या चांगला आला उलट आले ना.
ह्याच्यापेक्षा फुलगी काढतो आम्ही मेले ह्याचा तो चांगला.
हो वा वा,
आम्ही फेमस होणार आहोत आता.
दाबो भूतू दाबो दाबो भूतू नाहीतर भूतो बाबा.
काय
हे बघा बेण्या जागे होते आणि
हाय
ठेवून दे याक तरी, ठेवूच असता ना खरी तर पुन्हा येऊसाठी.
ए अबो इकडे हो.
होय होय भूतो होते ह्याच्यात.
बिळात हात घालून भीती वाटतं रे.
किती टाका ते पिशी आहे, छत्रीत टाक बबले, छत्रीत घे. लक्ष तुझं खंयसून पडलो
मी माझा अळम्याचं लक चांगलं ऐकलं.
हा, म्हणून आम्ही तुका आणलो.
मी ज्या दिवशी जाईन तेव्हा माका खंय तरी म्हणून दिसणार.
हा असा
हा तिला फेमस करताना का
असं उभं राह. वा वा, अळंबी ही बघा. हा
बघा मी बघा किती किती काढलंय ते बघा. तेव्हा खाव.
<laughs> तो छत्री घेऊन असो काय तो माणसात ना उठलो हा.
अरे तो कोणता फोन इलो तो काही चल तुझी घ्या पुढे जाऊया.
तर मित्रांनो हे बघा, सांगल्याप्रमाणे अळंबी आम्ही इलाव खरे असेच इल्लाव मजेत बघूसाठी.
गावली आहे हो. म्हणजे बघूसाठी पण आम्हाला गावली आहे.
पण हे बघा, बघितलाच अळंबी काढल्या ना त्याची बबल्या छत्रेट.
मग मग दाखवूया ना.
आणि हो अळंबी काढण्यात एक नंबर हा संदीप गाडी. पण तो दडून दडून खाणार वा, दडून दडून खाणार वा. बबले ह्यो आता म्हणणार केलाच करू मेल्या, जो तो माका अळंबे म्हणता अळंबे.
ए ह्याच्यात टाक ह्याच्यात टाक ह्याच्यात टाक छत्रात टाक.
पिशवी का आणलाव ना आम्ही असेच इल्लाव फिरू.
वाटा पडू ना मग.
हे बघा किती गावली बघा.
हेच पिशी बघलं बघलं माय चार्जिंग नाही होती म्हणून सांगतो. आणि हय पण येतात मुळात. होय हय येतात.
येतो तो.
अकडे मग भरपूर थंय येतात रे.
काय दिसत नाही अजून.
ह्यो कोणतरी तोडून गेलो म्हणजे काय दिसण्यातलंच नाही. काय रे ह
नाही तिथं माका लगेच नाही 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 इथे नाही, इथे काही नाही, इथे नाही, इथे नाही.
इथे काही नाही.
त्याला परफेक्ट टायमिंग वर लावला तर ही फुलली असती संध्याकाळी.
नाही ते हो वाईज बरा वाटला, बरा वाटला, समाधान वाटला पाहिजे जरा.
हा बरोबर आणि
अळंबी भेटली पण दिसली पण. नाही तर या वर्षी का आपणाक भेटलेली नाही. गेल्या वर्षी बघितलं नाना वगैरे होते, विनू पण होतो. मग गेल्या वर्षी विनू होतो आणि गावली आमका दोन तीन तर काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन पुन्हा काढली. फक्त फिरायचा लागता साड्यावर.
विनू गेल्या वर्षी होतो. माका आता यंदा बघ खंय अळंबी तरी चार.
ठीक आहे, चार का झाला तुका तुकडो.
कालच गेलो मुंबई. किती भाकरे खाला?
पाच भाकरी घाले अळंब्या बरोबर.
वा वा.
काम डेंजर हा अळंब्या.
काय रे दिसतच वाटता काय ना,
काय नाही तर पांढरा दिसा तर मला म्हणून वाटू का आता फसवता.
म्हणून मी बघतोय तात
फसवता फसवता दिशाभूल करता आमची.
फसवता. दिशा काहीतरी भूल होता संदीप भाई जवळपास होत काहीतरी अकडसून ये रे.
हम्म, आई आपण
अळंबी काढण्यात नाद करायचो नाही तो, फक्त तो भीता बोलत ना.
हा बोलला नाही
आता आम्ही होता म्हणून तो थंय बोललो होय ना.
नाही तर गप्पच काढणार वाटे.
कशाक पण ते साप असता
असं नसतं सगळ्याच याच्यात नसतं रे, पण कसं सावधगिरी करलेली बरी.
मग बरोबर आहे. आधी सावध तो सुखी.
सावध मी आधी कोण बघणार, आता तुम्ही होता म्हणून बिंदास एकटं असतंय ना, आधी बघणार, इकडं तिकडे बघणार, हळूच दोन काढणार, परत बाहेर येणार, परत बसून बसणार.
कोणाचो रे बाबा माका कॉल इलो रे घराकडसून. डॅडी हॅलो सड्यावर हय अकडे इल्लय अळंबी शोधूक. जेवणाचं काम पद्धतशीर केलंय त्यामुळे काय काळजी करू नको. <laughs> जेवलंही नाही होतंय घराकडे म्हणून पप्पांनी फोन केल्यानी लगेच ताबडतोब झील खंय रवलो जेवचो टाकून.
हा
बरा घराकडनं सांगा निघलंय नाही त्यामुळे अशी गडबड होता. मग चार गाळी कमी मिळतात मग चांगले.
हो
ए बाबा चल ए बाबू बरं आयुष शोधू केस बाबा खंय गेलो म्हणून.
एकदा बघला होती फुलावून गेलेली मेले किती असा तर पुरा.
मग इथं ती बघ ती बघ ती बघ पुढे पुढे गमली की ऊन पडला आता पांढऱ्या पानानं.
हो नाही फसव
गावतील अशी बघ.
ते म्हणा त्यांनी काढले मी बघलंय ती.
चिताळी इली चिताळीत ना ती.
अरे होय रे हो, होय होय ती चित्ताळी आहे
ही बघा ही बघा चिताळी अळंबी.
धूम कर रे हो.
ह्याची करतात
हा पोहत करतात पण आपल्या काय ते आवडत नाही.
खायत ना. ही चिताळी बारकी
इतकी हत्ती बो ह्यापासून ही बो हेता बो काय ह्या बो
होय ना. ही बघा ही चिताळी अळंबी.
ही तुझो आळंब्यांचा प्रकार आहे.
अळंब्यांचे प्रकार मापत पण काही विषारी असतात ती खाऊ नको. कलमा कलमाच्या बागेत बिगेत येतात.
खाऊ नका ते तरी खाऊ नका.
असा फिरायचा लागता अळंब्यांसाठी वन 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 वन,
बिन फिरणार तेव्हा गावणार.
नाही तर कोणतरी म्हणते चार आमका दिलाच नाही रे.
फिरणार फिरणार काय वाटतं आमचं ना,
हो
पण फिरवकट टाइम होईल. अरे बघा टाकते कोई नाही.
च्या इच्छे गाव शिरडा मारण्याची झाली.
परंबीची नाही.
खंय रे गेलो ह्यो?
कडे फिरता कडे गेलो. किलो ना, किलोचा वाटो कसा माहिती सतराशे रुपये.
हां सतराशे रुपये किलो.
मग माग मुंबईत हा, मुंबईतला मी माहिती
मशरूम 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 हे चल पुढे चल तू.
त्यांका माहीत काय आहे हे कसे फिरताव काटा वनात ना.
भाई पण भाई दोन तीन मोबाईल
वाना वानातून फिरवतो ना.
तर चला अळंब्यांची बघितलास, तुमच्या दाखवण्यापुरती तरी आमका भेटलेली आहेत कष्ट करून एवढे फिरान फिरा. मी आता घराचो मार्ग धरतोय कारण नांगरूचा खाली जाऊन बबलो आता काढी ही बो हो.
एका मेल्याक सगळीकडे अळंबीच दिसायला लागली आता.
आता एकदा दिसली की अळंबीत दिसतली. तकडे तकडे एकदा
स्वप्नात दिसते ना,
स्वप्नात
मला काढली ना स्वप्नात पण अळंबी येऊ लागली.
माका स्वप्नात दिसते गेल्या वर्षी दिसत
कधीही स्वप्नात अळंबीत दिस. वा वा
स्वप्न पडलं की दुसऱ्या दिवशी वाटायला किती गावायची तू
वाटेक लागलं. हे संदीप डेंजर हा, विकत हवी असली तर याच्याकडे मिळतं, पण सतराशे रुपये किलो त्याच्याकडे अळंबी.
किलोभर गावतच नाही.
पण तो म्हणता माकाच आधी माकाच पुरत नाही आताशी, दान भागत नाही.
खाऊन माझी धान भागत नाही. विकणार काय आम्ही?
काय ना
अळंबी असती
एका वेळाची पाना ती
या काळाची पानाने भरलंय.
खरंच, एका वेळाची पाना काय नाही भेटत अळंबी. मेला खंय नेले नाही मेला माराना काढल्यानी
छत्री उघड. छत्री छत्री उघड.
ना
छत्री समजून दे माका जरा.
हिच्या एका वेळाची पाना आणला.
एवढी पानं नाही कवळची मिळणार.
होय मरणाची. संदीप पद्धतशीर टोंबी मारा.
ओके.
चल खायणारी वाटू ती आहे ना.
होय.
बाय बाय. मेल्यानं बघा तिनं बाय बाय तरी केले. विनू पण आता मुंबईत गेलो, त्यामुळे का आता विनू नसल्या कारणान माका पाळी इलेली आहे सगळ्यावर फिरायची. तर आता पुढे भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.